4 वाजलेला आहे. माझ्यासाठी तुम्ही एवढं थांबलात, त्या अपेक्षा सगळ्या पूर्ण करणार. आणि तुम्हाला माहिती आहे की लांबोरे बुवा देणार. आपण कुणाची उधारी ठेवत नाही आणि जीएसटी सकट परत देऊन टाकतो, व्याजा सकट. एवढ्या जर आया बहिणी इथपर्यंत थांबत असेल, म्हाताऱ्या कोणतर थांबत असेल, अरे कुछ तो रहेगा लांबोरे के पास. एक बार झोपलाव, 15 मिनिटं मला फक्त द्या, 15 मिनिटं. एका डायलॉग मध्ये यांची बारी पुसून काढू. बघायचंय, बघायचंय ताकद काय असते शब्दात. अरे एवढ्या रात्री घातली आहेत या शक्तिपुऱ्यासाठी, एवढी वर्ष घासलेली आहेत, ते येडा म्हणून घासली आहे. एका डायलॉग मध्ये यांची बारी पुसून काढू. बघा, यांचं नॉलेज सांगतो तुम्हाला. काय बोललं? पाऊस आला काय रे? हाय ना, आमची पाठ काय हे शक्तीवाले सोडत नाही, पाऊस पण सोडत नाही. हे काय बोललं? तो बायकोचा विषय आणि सासऱ्याचा विषय. यांचं एक वाक्य होतं, डायरेक्ट बोलतात, हे जर रात्रीचं इकडं आहे तर याच्या बायकोची रात्र पण भागवतो. त्यांचं वाक्य आहे, त्याच्यावर आम्ही विषय बोललो, तो यांना त्रास झाला. मग येऊन सांगतात, काय त्यांचं गाणं आहे सांगतो तुम्हाला. बघा, एका वाक्यात त्यांची बारी पुसून काढतो. यांच्या वस्तादांना बोलायची गरजच नाही मला. या ठिकाणी माझे मित्र स्वरूप स्वरूप कुरूप माऊली आलेले आहेत. मनात मुजरा तुम्हाला. अनेक मंडळी माझे गावातले आहेत. बघा, यांच्या म्हणतात माझ्या कवींना मान द्या, माझ्या बापसाला मान द्या. तुमचे जे वडील आहेत, तुम्ही ज्याला पप्पा म्हणता, तुमच्या वस्ताद आहेत, त्यांचा वस्तादपदी मानस आहे. पण तुमच्या वस्तादान कोणी, मी त्यांना बोलतच नाही, मी तुमच्या कवीला बोलतोय. अहो हे कृष्णाला बोलतात बा जवाड्या, नंतर कृष्णाला बोलले भाड्या, त्यांना बोलायचं होतं मला. कृष्णाला घालून बोलले त्या बारीत. जर कृष्णाला बा जवाड्या बोलतात, कृष्णाला भाड्या बोलतात, या कवीला मी काय बोलायला पाहिजे हो? कवीला मी येड झावा बोललो पाहिजे. मी बोललो, चुकलं माझा? तुम्ही हिंदू आहात, तुमच्या देवाला भाड्या बोलेल तुम्ही सहन कराल काय हो? नाही ना? मग हे वाक्य लिहिणाऱ्याला मी येडझा बोललो, पण चपलेनं मारला पाहिजे आता. योगा योगानं हायचा बाप निघाला. मग ही माझी काय चूक आहे? आता यांचा खोडून काढतो हे वाक्य. त्याच्यानंतर पुढच्या गोष्टीत बोलतात काय, जीवा भावाची असून नाती टाकली क्षणात तोडून, अरे सखारामन दिले तुझ्या आईला सोडून. माझ्या वडिलांचं नाव सखाराम, बरोबर आहे? त्यांना ते म्हणायचं होतं. आता सखाराम कोण? माझा बाप. का बाप? मी तुरेवाला आहे, पुरुषाची बाजू मांडणार, म्हणजे राम कोणाचा? माझा. sakti tura कसा बघायचा तुम्हाला सांगतो. बाप माझा कोण? सखाराम, कारण तुरेवाला आहे. पुरुषाची बाजू मी मांडणार, ह्यांनी मांडायची बाईची बाजू. मग सीता ह्यांची आई झाली, कारण हे शक्तीवालं बाईची बाजू मांडतात विशाल करंबळे, बरोबर? आईला सोडून नेली म्हणजे सीतेला सोडून नेली, म्हणजे ह्यांच्या आईशीला सोडून नेली. अरे होय की नाही? एका मिनिटात बारी संपत बघा. म्हणजे माझ्या सखारामानं हिच्या आईशीला सोडली. ए पटलं तुम्हाला? चंदूगुरु इथं आहेत, सगळे नामवंत आहेत. आईला आता बोलतो, यांनी 200 रुपये दिलेत मुळारामाचा कंटाळा. ऐका ना, मला बारीक थोडस बोलतो. माझ्या बापानं ह्याच्या आईशीला सोडली, लय मोठा प्रॉब्लेम झाला. माझ्या सखारामानं ह्याच्या आईशीला आज lanja सोडली. आरा ही होती याची बारी एका मिनिटात. बाकी शास्त्रात तुझ्या बापाच्या बापाला पण झापायचं नाही. पहिला गाणं घेतोय, पहिला घेतो त्या इकडं ती जुनी वैतलं, जुनी वैतलं पहिलं ते असा अरमान. त्याच्या आधी एक रेडकूचा घेऊ, लांबोऱ्याचा लांबोरा रेडा. हा त्याचा भाग कसा का? अहो यांच्या उभ्या आयुष्यात जरी घासली ना तरी लांबोरी बुवाची बरोबरी करायची, यांची लायकीच नाही हो. हे काय सांगतात, हे कालचे अंडू पांडू काय बोलतो बघा. हा म्हशीचा विषय. चुडी मजा न देगी कंगन मजा न देगा. यांची चाल आहे, यांची चाल. हा दोन शिंगाना दिसतोय हिडकू, दोन शिंगाना दिसतोय भडकू, बिनकामाचं हाय चिडकू. आज लोणा लागतोय सडकू, आज लोणा लागतोय सडकू, काळ्या म्हशीचं रक्तय रेडकू. दोन शिंगाना दिसतोय भडकू, बिनकामाचं हाय चिडकू. दोन शिंगाना दिसतोय भडकू, बिनकामाचं हाय भडकू. आज लोणला लागलाय सडकू, आज लोणला लागलाय सडकू, काळ्या म्हशीचं रक्तय रेडकू. बिनकामाचं हाय चिडकू, दोन शिंगाना दिसतोय भडकू, बिनकामाचं हाय रडकू. या ठिकाणी बापावर गेलं म्हणतात बायकोला कोण कोण लाजवतो बोललंय तर बायका बिकांचा विषय आता आलाय. यांची हीच लायकी, हीच पर्यंत त्यांची उडी आता घ्या चढवून. यांच्या कवीचं नाव, यांच्या गुरुचं नाव विजय. विजय हे पर्यंत सखाराम पाहिजे ना, घ्या चढवून. आपण कुणाची उदाहरण ठेवत नसतो, यांच्या बापाला पण घाबरत नसतो, या बापाच्या बापाला पण घाबरत नसतो. हा, आता शिखंडीचा विषय आपण कधी असापर्यंत गायलाच नव्हता. आपण असे वरवरचे गमतीचे विषय द्यायचो, यांना नको आहेत ते घ्या घ्या चढवून. यांच्या बापाचं नाव विजय, यांच्या वस्तादांचं नाव विजय. हे आता होता ना, ते म्हणतात लांजाच्या काल्या रेड्या, लांजाच्या काळ तोंड्या. आता बाजूला होता तर काळ तोंडा होता, तर फॉरेनर होता काय हो? आता होता बाबा, तर फॉरेनर होता. माऊली नमस्कार. मग म्हटलं लांजाच्या तुझ्या बाप जो काळा कोळसा हाय त्या लांजाच्या पैशाच्या बाजूला उभा कर, एवढाच प्रश्न. तुझा बाप असं तू घेऊन जा, त्याच्या मांडीवर बस, त्या मांडीवर काय करायचा कर, नाही टिंबा टिंबा मध्ये कर, आपल्याला काय लेणं नाही. तुम्ही लोकांची काय मारून घ्यायची मारा. इकडं मला त्रास होता का म्हणे, काय विषय करतो यायचा. सूडबुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात, नीच कपटात रोवून पाय. हा एक गाणं असं लागल. आता आजपासून इंजेक्शन सुरू, अजूनपर्यंत गोळ्यांवर होतो, याने ऐकली नाही. अरे हे काय सांगतात, आज लांजामध्ये काहीतरी थोडंसं मर्यादा होत्या मला, उद्या हरपुड्या. त्यांनी फक्त मला असं कळ काढूनच दाखवावे असे घरातले विषय आणि फरातले विषय. घोडा लाविला ना, घोडा दिवसाचा नांगरा सकट बैल लाविला ना. हे काय जागजागर ह्यांचा एक कवी लय मोठा आहे ना, या कवीची लायकी असेल, कवीने हे द्यायचं, तुमच्यातल्या कोणीतरी उठवायचं, एक विषय द्यायचा, चाल द्यायची. ह्यांच्या कवीला बांधायच्या नंतर मी बांधतो एका मिनिटात. हा हिंमत नसल त्या शकण्या तुमच्या ठेवायच्या. विषय कसा घेतोय आता, कसा बांबू सकट लागेल बघा, खुटी मारतोय बघा. तुमच्या तोंडातून असे शब्द शोभत नाही, म्हणजे ह्यानं उडून जायचं नाही, खूप पण नाही करायचा. याला काय अर्थ आहे की नाही? शिक्षण माझं तिकडं बारीक आहे, बारीक बारीक सारखे होणार. काय म्हणतो बघा, सूडबुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात, नीच कपटात रोवून पाय. मंडळी कथाही ऐकता काय, मंडळी कथाही ऐकता काय, अविजयी हिजडा हाय. मंडळी कथाही ऐकता काय, हा विजय हिजडा हाय. मंडळी कथाही ऐकता काय, हा विजयी हिजडा हाय. मंडळी कथाही ऐकता काय, हा विजय हिजडा हाय.
हा हिजडा म्हणजे खऱ्या अर्थानं पूर्वजन्माची बारी.
पूर्वजन्माची बारी, पूर्वजन्माची बारी.
काढल काटा द्वेष मनात वरदान मागून घेई.
वरदान मागून घेई, वरदान मागून घेई.
भीष्माने नाकारलेला, अंबेला हा फटकारलेला. डाव हिच्या मनात हाय, डाव हिच्या मनात हाय. ही कथा ऐकता काय, ही कथा ऐकता काय, महाविजयी हिजडा हाय. ही कथा ऐकता काय, महाविजयी हिजडा हाय.
कथा ऐकता काय, महाविजयी हिजडा. कथा ऐकता काय, महाविजयी हिजडा.
सूडबुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात. सूडबुद्धी होती मनात, नीतिमत्तेनं केलाय घात. नीच कपट करून पार.
कथा ऐकता काय,
विजयी हिजडा.
कथा ऐकता काय, जय हिजडा. कथा ऐकता काय, महाविजयी हिजडा. कथा ऐकता काय, जय हिजडा.
कल्याचोचीचा, कल्याचोचीचा, काळ्या चोचीचा विषय म्हणून तो डायलॉग होता की लांजाच्या पब्लिकची आज इथं साक्ष आहे आणि या आमच्या निकंबुवाचं माझ्या लाल चोचीवर लक्ष आहे. कुठं कुठं लक्ष आहे? तुमचा सगळाच मोठा आहे, ह्या मोठा सकारामचा विषय. यांच्या आईशीचं नाव राजेश्री. मी त्यांना काय म्हणत नाही, सगळी कुंडली आहे, हजारदा सांगितलेलं आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची. ही फक्त सुरुवात आहे, ट्रेलर. तुम्हाला दोघांनाही समाजात नाक मुठीत घेऊन वावरायला लावीन, सांगून ठेवतोय. फिरून देणार नाही समाजात. तुमची असली, तुमची लायकी नसलेली जी काही तुमची आबादी आहे ती इथं काढली जाईल. शाप नागडा करीन. तुम्ही माझ्यासोबत सोडा, sakti tura सोडाल, हारपुडात तुम्ही आहे. तसं विषय तो बघायचा. एक अजून एक विषय घ्यायचा. याच्या आयुष्याचं नाव राजेश्री, माझ्या औषधाचं नाव सखाराम, त्याच्या आयुष्याचं नाव राजेश्री. या बाबा, आपण कुणाची उदारी ठेवत नाही. घ्या. मन मनात गुंतवून, मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून. राजा इंद्राला, याच्या दुसऱ्या बापसाचं नाव राजेंद्र. दोन दोन बाप आहे त्याचं. हा, दोन दोन बाप आहे. तर मी राजा इंद्राला म्हणतोय, राजेंद्र म्हणतोय. मी राजेंद्र म्हणत नाही, राजा इंद्रा म्हणतोय. हा, तर राजेंद्र म्हणजे राजा इंद्र आहे, तोच आहे. मन मनात समधी गजरा, मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून, होऊन दुसऱ्याच्या अधीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन.
पाप केलं राजश्रीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीन.
होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीनं, होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीनं.
मन मनात गुंतवून, मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून, मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून,
होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीनं, होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीनं.
सची आणि ऋषकापीन बघून मोका साधलाय डाव.
बघून मोठा साधलाय डाव, बघून मोठा साधलाय डाव.
इंद्र नव्हता अजर तिथं भेटलाय चांगला भलता वाव.
भेटलाय चांगला भलता वाव, भेटलाय चांगला भलता वाव.
हो त्याला अंग संग जुळवून एकमेकाला भुलवून, त्याला अंग संग जुळवून एकमेकाला भुलवून, होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीन.
होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीनं, होऊन दुसऱ्याच्या अधीन पाप केलं राजश्रीनं.
माझ्या सकारामनं यांची आई सोडली. हा विषय विजयी हिजडा आहे. हिजडा विजय म्हणजे काय ते सांगायला लागेल. शिखंडी होता, शिखंडी महाभारतात हा जो हिजडा होता आणि खऱ्या अर्थानं विजय त्यानं मिळवला होता. अंबिकेचं पहिली जी अंबी होती तिचं स्वरूप, आणि तो विजयी झाला, तो विजयी झाला हिजडा, तो विजयी झाला. तो यांचा विजय हिजडा म्हणत ना, हे दुसरं होतं ना बाजूला होतं, त्यांनी गाणं म्हटलं, त्यांना त्यांचं नाव विजय आहे, त्यांना हिजडा म्हणत नाही आहे, तर त्यांनी वडून घ्यायचं नाही. मी हजारदा सांगतो, तुम्ही घरापर्यंत विषय गायलात, तुम्ही बायकोचा विषय गायलात, तुमचं नाकशाप कापून टाकेन असं चार चौघात. अजून आवर घाला, अजून आवर घाला, नाही तर साम दाम दंडभेद असा खुटार होईल, आयुष्यात कधी निघणार नाही. आणि ह्या माझ्या राज्याच्या भूमीत सांगतो, एवढं तुम्ही समजून जावा. आता हे एवढं मोठं कवी शान, यांना मान पाहिजे, सन्मान पाहिजे, या मचमचांना मिचमिचांना सन्मान पाहिजे. आदिमायेचा मांड आहे, नवरात्र आहे, हा lanja शास्त्राचा आमचा तालुका आहे. नवरात्री या आदिमायेचा उदोउदो करायचा असतो, नवरात्रीचं गाणं म्हणायचं असतं. यांच्या कवीला लिहून दिलं काय हो? याने नवरात्रीचं गाणं गायलं? अरे नाही गायलं. मग या कवीला कसला मान द्यायचा? या कवीला कसला मान द्यायचा माऊली? मुळारंभाचा मी गण गायला, यांची लायकी होती का द्यायचा भाग?
दोन शब्द बोलू, यांनी 200 रुपये दिलेले आहेत, घेतो हा. या ठिकाणी गीतकार गायक समीर आदवडे माऊली dapoli तून चिखलगाव इथून 100 रुपयाचं पारितोषिक आले, धन्यवाद. त्यांचं म्हणणं आहे की जो मुळारंभाचा मी गण गायला त्यांनी जरासा तरी भाग द्यायचा होता. मी गण गवळण कुठली गायले, हे गण गवळण कुठल्या गातात, यांची एवढीच सरड्याची धाव कोकणापर्यंत. काय म्हणतोय बघा, त्यांची फरमाईश आहे जो आजचा गण गायला. मुळारंभ तू आधी आरंभ, त्या कवीला दुसऱ्यांचा त्या लांबोऱ्या आमच्या सचिन कदमचा विषय आणि त्याला आमचे महाकाळ बुवा त्यांचे 2-3 विषय घेऊन आपल्याला लिवायचं आणि पोऱ्याला द्यायचं. मग पोरग्याला शानपणा सांगायचा, माझ्या कवीला असं म्हण, माझ्या कवी कोण रे तू, कोण आहे, कोण तू, कवी काय का आहे काय ह्याच्यातला आहे. मूळारंभ तू आधी आरंभ, आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ. कधी ऐकलं नाही का असे शब्द? अरे माज नाही करत, एवढं समाजाला दिलंय, शक्तितुराला वेडवाकडं दिलंय आणि त्याच्यानंतर मी माज करतोय आणि आपलेपणाला माज करतोय. हा मूळारंभ तू आधी आरंभ, मूळारंभ तू आधी आरंभ, आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ, आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ. आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ, आत्मसंभ नाही दंभ, विश्वपती परांभ. घराचे विषय काढलेत, बायकोला लाजवली, ह्याला सोडले त्याला सोडली, असे भंगार विषय जे जुने झालेत. उद्यापासून मी सांगितलं होतं, मला वाटलं आधी सरळ करतील बारी, प्रेमानं बोलत होते, पण गाणी घाणेरडी जी आया भिन्नात त्रासदायक आहेत ती. अरे अशी गाणी 5 मिनिटात होतील परमेश्वर कृपेने. आणि उद्या तुम्ही किती सरळ जायचं, उद्या तुमच्या घराची आबरू With on record, online, on YouTube, तुमच्या घराचा बाजार उद्या हाय. दुसऱ्याच्या घरापर्यंत जाता मग तुम्ही तयारी ठेवायची स्वतःच्या घराची बद्दल ऐकायची. माऊली माझी इच्छा नाही ही, काय म्हणतात की तुमच्याकडून शोभत नाही, पण ह्याने आईवर बोलावं, ह्याने बायकोवर बोलावं, ह्याने आमच्या रंगावर बोलावं आणि आम्ही शांत राहायचं, ह्यांच्यावर काही बोलायचं नाही. यांचं घेऊन झालंय उद्याची बारी. आता काय जास्त बोलत नाही, माझा lanja आहे, या लांजात माझ्याकडून काही लोकांची अपेक्षा आहे, पण असले येड असल्यानंतर त्यांना तशी उत्तर द्यावी लागतात, तशी उत्तर द्यावी लागतात. म्हणून आता या मंडळावरती एक गाणं म्हणतोय. सारा करण्या समाज विकास, त्यांनी अखंड घेतलाय ध्यास. सारा करण्या समाज विकास, त्यांनी अखंड घेतलाय ध्यास. जय भवानी गोंधळी समाज, जय भवानी गोंधळी समाज, मित्र मंडळ सर्वात खास. करण्या समाज विकास, त्यांनी अखंड घेतलाय ध्यास. करण्या समाज विकास,
त्याने अखंड घेतलाय ध्यास.
जय भवानी गोंधळी समाज, भवानी गोंधळी समाज, मित्र मंडळ सर्वात खास. करण्या समाज विकास,
त्याने अखंड घेतलाय करण्या समाज विकास, त्याने अखंड घेतलाय ध्यास.
ध्यास. आणखी या ठिकाणी या मंडळाला इथपर्यंत आणलं त्यांचे अध्यक्ष राजू इंगळे माऊली, जबरदस्त पराकोटीचा माणूस, ज्याच्यामध्ये हरुणपणा आहे, आपल्या समाजाप्रती काहीतरी दातृत्व आहे, त्यांच्यावरती दोन शब्द गातोय. समाज बांधव जमावले आहे योगदान फार, समाज बांधव जमावले आहे योगदान फार. राजू इंगळे दादा हो, दादा कुठे आहेत आमचे? राजू इंगळे दादा हो, आहे माणूस दिलदार. राजू इंगळे दादा हो, आहे माणूस दिलदार.
राजू इंगळे दादा हो, आहे माणूस दिलदार. राजू इंगळे दादा हो, आहे माणूस दिलदार.
समाज बांधव जमावले, सारे बांधव जमावले, आहे योगदान फार. सारे बांधव जमावले, आहे योगदान फार. राजू इंगळे दादा हो, आहे माणूस दिलदार.
राजू इंगळे दादा हो,
आहे माणूस दिलदार.
त्यांनी गायलेला म्हशीचा विषय, बायकोचा विषय, आयशीचा विषय 2 मिनिटात निपटून दिले आहेत. परत आता यांच्यावर अजून काय कर्ज बाकी आहे तर उद्या बघतो. आता या ठिकाणी माझ्या आदरणीय, माझ्यासाठी वस्ताद असलेले, माझ्या घराण्यातील, माझ्या गुरुवर यांच्या घराण्यातील चंद्रकांत गुरव यांच्या घराण्यातील आदरणीय, यांच्या घराण्यातील म्हणजे त्यांच्या घरातील आणि माझ्या घराण्यातील राजू इंगळे माऊलीकडून 500 रुपयाचा पारितोषिक मिळाले. धन्यवाद माऊली, तुम्हाला शुभेच्छा, खूप बरकत मिळो. भवानी मातेचे तुम्ही लेकरं आहात. चंदू गुरव माऊली कृपया साजात यायचं आहे. चंदू गुरव आपण आरती करूया. आणि प्रतिस्पर्धी शाहीर आमचे राजेश निकम बुवा कृपया आरतीला या, आरती करूया. अजून कुणाला नाचायचं झालं पोरं नाचायला या बिंदा नाचायला ए आले बघा आमची माऊली, तुमचं नाव सांगा. हा, संजय यादव माऊली परिवाराकडनं पावतं बाजूने. संजय यादव माऊली यांच्याकडून म्हणणं आहे, ही जी भूमी आहे ह्या भावकीची, की आमच्या लांजामध्ये येऊन दादागिरी करत होते, तुम्ही कमी वेळात त्यांची मोडून काढले. अहो माऊली, ह्या नळ्या आहेत, नळ्या ह्या मोडून खाईन मी. हे असले काही चिरमिरे आहेत, फव फव आहे ते. हे आपण ह्या सब तेऱ्याचं खातो. हे कोण, हे आहे कोण? ओ चंदूभाई, हे आहे कोण? त्याला सांगा जरा 35 वर्ष येणार नाही इकडे शक्तितुरा करायला, भाजून काय भाजून. अहो लांजाच्या भूमीत सोडा. त्याने कुठं बरं मला यांच्या अंगणात जाऊन यांचा भूस मारून आलोय. हे आता माझा lanja आहे. हे काय, हे हुशार काय म्हणणारे, हे दुसऱ्याने फुकून.
वाटा देवा यावे गोंधळाला, राजा गावच्या केदारलिंगा यावे गोंधळाला, नवरात्रीच्या
नवरात्रीच्या
तुळजापूरच्या भवानी देवी यावे गोंधळाला, कोल्हापूरच्या अंबाबाई यावे गोंधळाला.
नवरात्रीला नऊ दिवसाला उत्सव मांडिला,
देवदेगावच्या रवळनाथा यावे गोंधळाला.
नवरात्रीच्या नऊ दिवसाला उत्सव मांडिला, उत्सव
मांडीला गाई यावे गोंधळाला. उदा उदा गंगा उदा, उदा उदा भवाना उदा, उदा उदा गंगा उदा, उदा उदा भवाना उदा. नवरात्रीच्या नऊ दिवसाला उत्सव मांडीला, उत्सव मांडीला गाई यावे गोंधळाला. राजू इंगळे मंडळाने आमचा कार्यक्रम ठेवून तुझा देव जागरण केला. काय चुकला असेल आई तर या दोन्ही शाहिरांनी मंडळाला माफ कर गाई मला. तुझा जाग मांडीला, तुझा उत्सव मांडीला. हे नवरात्रीच्या
नऊ दिवसाला उत्सव मांडीला, उत्सव मांडीला नवरात्रीच्या नऊ दिवसाला उत्सव मांडीला, उत्सव मांडीला
उदा उदा गंगा उदा, उदा उदा भवाना उदा, उदा उदा गंगा उदा, उदा उदा भवाना उदा.
नवरात्रीच्या नऊ दिवसाला उत्सव मांडीला,
नवरात्रीच्या
नवरात्रीच्या नऊ दिवसाला उत्सव मांडीला, उत्सव मांडीला
अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
पलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.